चला करूया झटपट उजळणी, अ क्विक रिव्हिजन, 12 टेन्सेसची, 12 काळांची इंग्लिशमधल्या. पहिला सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. एक्झाम्पल म्हणजे उदाहरण, I wash utensils, मी भांडी धुते. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. I am washing utensils, मी आत्ता भांडी धुत आहे. तिसरा काळ प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. I have washed utensils, मी भांडी धुतलेली आहेत नुकतीच. आणि चौथा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ. Example, I have been washing utensils, म्हणजेच मी बराच वेळ भांडी धुत आहे. आता पास्ट टेन्स. पहिला सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ. Example, I washed utensils, मी भांडी धुतली. सेकंड पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. Example, I was washing utensils, मी भांडी धुत होते. तिसरं पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळ. Example, I had washed utensils, मी नुकतीच भांडी धुतलेली होती, येस्टरडे, काल. आणि चौथा काळ त्यातला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. Example, I had been washing utensils for a long time, म्हणजे बराच वेळ मी भांडी धुत होते. येस्टरडे म्हटलं तर काल, भूतकाळात. आता तिसरा काळ भविष्यकाळ. फर्स्ट सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. एक्झाम्पल, I shall किंवा I will wash utensils, मी भांडी धुवेन. सेकंड एक्झाम्पल म्हणजे सेकंड काळ आधी फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू भविष्यकाळ. Example, I will be washing utensils at this time tomorrow, उद्या या वेळेला मी भांडी धुत असेन. आणि तिसरा काळ त्यातला फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. Example, I will have washed utensils, मी नुकतीच भांडी धुतलेली असतील. आणि चौथा काळ फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ, म्हणजेच example, I will be washing utensils for a longer period tomorrow at this time, म्हणजे उद्या या वेळेला मी बराच वेळ भांडी धुत असेन. हे झाले 12 काळ, 12 एक्झाम्पल्स आणि त्याचे मराठी अर्थ.